हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज रवीवार दिनांक 26 ऑक्टोबर 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. उद्या पहाटे 6:05 नंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार रवीवार आहे. नक्षत्र मित्रांनो ज्येष्ठा नक्षत्र आहे. सकाळी 10:47 नंतर मूळ नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. सकाळी 6:45 नंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सायंकाळी 5 वाजेपासून बालव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 6:05 नंतर कौलव करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशीस्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र वृश्चिक राशीत, गुरु कर्क राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना जर जाणून घ्यायचे की आपल्याला साडेसाती शुभ असणार आहे की अशुभ, तर यासाठी आपल्याला जन्मकुंडली घेऊन किंवा त्याचे डिटेल्स घेऊन एखाद्या ज्योतिषाकडे जायला पाहिजे आणि त्यांच्याकडून ते समजावून घ्यायला पाहिजे. जर शनी अशुभ असेल आपल्या जन्मकुंडलीमध्ये तर आपल्याला नक्कीच त्यासाठी धार्मिक सेवा करावी लागणार आहे. शुभ असता काही करण्याची गरज नाही मित्रांनो. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:38 आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 6:07 असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या कोणताही ग्रह अस्तंगत नाही, अर्थात तो रवीजवळ नाही. वक्री ग्रहांमध्ये शनी हा 13 जुलैपासून वक्री झालेला आहे, तो 28 नोव्हेंबरपर्यंत वक्रीच असणार आहे. तर असा वक्री शनी आपल्याला काय फळ देईल जर हे जाणून घ्यायचे असेल आपल्याला, तर आपली जन्मकुंडली किंवा डिटेल्स घेऊन आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जावं लागेल, तो आपल्याला समजावून सांगेल. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रत्ने प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवाराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायने शरद ऋतू कार्तिक मासे क्षमा करा, हेमंत ऋतू, कार्तिक मासे, शुक्ल पक्षे, भानुवासरे, ज्येष्ठा नक्षत्रे, शोभन योगे. यानंतर अतिगंड युगाला सुरुवात होईल सकाळी 6:45 नंतर. बहुकरणे पंचमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मेकडाप्पा मोहपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा, पहिली वेळ आहे ती 6:45, तर दुसरी वेळ आहे ती सकाळी 10:47 पर्यंत. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा, यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 30, 31 नोव्हेंबर, दिनांक 3, 4, 7, 13, 15 आणि 16. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 30 नोव्हेंबर, दिनांक 4 आणि 10. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 28, 31 नोव्हेंबर, दिनांक 3, 7, 11 आणि 16. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 30, 31 नोव्हेंबर, दिनांक 10 आणि 16. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 31 नोव्हेंबर, दिनांक 1, 3, 7, 10, 15 आणि 16. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 21 नोव्हेंबर, दिनांक 3, 7, 10 आणि 15. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 29 नोव्हेंबर, दिनांक 5 आणि 12. देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त मार्गशीर्ष मासाशिवाय नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये पांडव पंचमी आहे मित्रांनो. तर यासाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ तो आपण पाहू शकता मित्रांनो. पंचमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. हे पंचमी तिथीवर जर आपली आई किंवा आपले वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त श्राद्धकर्म करणं गरजेचे आहे किंवा पिंड रहित श्राद्धकर्म आपण करू शकता मित्रांनो. पण ते विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. हे श्राद्धकर्म मात्र आपल्याला घरी करायचे किंवा तीर्थक्षेत्री करायचे, कुठेही करा मित्रांनो. तेव्हाच आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड छोटा असो मोठा असो आपल्याला सुरू करायचे असतं अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. राहुकाळ सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. या 1.5 तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवणार मित्रांनो, त्यामध्ये यश प्राप्त होऊ देणार नाही. तेव्हा आपण या काळामध्ये शक्यतो महत्वाचे किंवा विशेष कामे करू नये. रेग्युलर जी कामं आहेत तीच करावी मित्रांनो. आणि यश हवे असं तर इतर वेळेमध्ये आपण ती आपली महत्वाची कामे करू शकता, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होऊ शकते. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असेल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.